आघाडी म्हणूनच सामोरं जायचं आहे आमदार त्या त्या परिस्थितीत तिथं स्थानिक निर्णय तुमचे कार्यकर्त्यांनी घ्यावे पण आघाडी म्हणून घ्यावी ही अपेक्षा आमची आहे काही झालं तरी आम्ही एकत्र पक्ष आहोत आपण पुढं गेलं पाहिजे हा आमचा प्रयत्न राहणार तर सगळ्या ठिकाणी आघाडी होईल असं वाटतंय आणि मनसेला पण सोबत येणार का मग या तर आम्ही करतो आहोत आमची आघाडी तर जेव्हा महाराष्ट्र विकास आघाडी जी आहे आहेच आहे पुढे जात मनसे जर आघाडीबरोबर आली तर त्यासाठी काँग्रेस पक्षाची भूमिका काय असणार आमची आघाडी जी आहे मोदीच जी सरकार होतं नमस्कार आमचं ती आघाडी आहे त्या पद्धतीने आम्ही पुढे जातो पाटलांनी के दावा केलाय की नगर जिल्ह्यातल्या सगळ्या नगरपालिका ज्या आहेत या ज्योतिच्या लाभे ठिकाणी कोणाला करा लागतो दावा केल्याचं आश्चर्य वाण्याचं काय कारण तसं बोललो तर ते बोललो पाहिजे आम्ही म्हणणार आहे आघाडीच्या ताब्यात येणार शिवाजीरावराव कटील यांची जागा झाली आता आघाडीची काय भूमिका राहणार आहे की त्याच्या त्याच्या मुलाला पाठिंबा देणार आम्ही आहोत आमच्या पातळीला तो निर्णय द्या निवडणूक लागेल त्यावेळेस एकत्र बसून आणि निर्णय घेऊ एकूण जर पाहिलं पार्थ पॉवर यांच्यावर देखील आता आरोप होतोय की अठराशे कोटींचा जमीन घोटाळा त्यांनी केलाय खूप जमीन त्यांनी हे केलंय अंबादास दानवेंनी आरोप केलाय कसं पाहताय आरोपांकडे मला त्या बाबतीत असं तरी झालं आहे की तुमच्याकडून जाईल रोहित पवारांनी आरोप केला की आज अधिवेशनापूर्वी लोकांचे जे बंगले आहेत यांच्यावरती कोट्यावधी रुपयाचा खर्च केला जातो आहे आठ दिवसासाठी आंदोलन अधिवेशन होतं आहे आणि मग खरे आहे की प्रचंड खर्च हा बंगल्यांवर चाललेला आहे नवीन पद्धतीचं फर्निचर नवीन पद्धतीचं संपूर्ण तिचे दुरुस्त्या ज्या आहेत तिचं जे तयार करता येईल तर कोट्यावधी रुपयाचा खर्च चालला आहे खरं म्हणजे दुसऱ्या बाजूला माझा प्रश्न असा आहे की तुम्ही पॉठ्यावधी रुपये खर्च करता पाच दिवसाची अध्वेषणा करता इकडे शेतकऱ्याची काय अवस्था आहे आकडे मोठे मोठे हजार कोटीचे सांगतात आम्हाला हजार कोटीचा आकडा सांगू नका आम्हाला एकरी तुम्ही किती दिले त्यामध्ये तो शेतकरी कसा उभा राहणार हे सांगा असं माझं मत आहे हजार कोटीचे आकडे सांगा फसवे आकडे देऊ नका तुम्ही स्पष्टपणे सरकारला माझं म्हणणं आहे की फसवे आकडे देऊन आकड्याच्या गोंधळात घालू नका आम्हाला सांगा की एकरी तो शेतकरी पुन्हा त्याचं जे पीक आहे ते मोडलेलं आहे तिथं कपाशी होती तिथं सोयाबीन होतं तिथं ऊस होता किंवा जमीन खरडून गेलेली आहे त्याला पुन्हा उभं करायचं आहे पहिलं तर ती साफसफाई करावं लागणार आहे वाहून गेली असेल तर व्यवस्थित करा जमीन वाहून गेली असेल खरडून गेली असेल तर त्याचं कसं काय करणार आहात आणि पुन्हा त्याला उभं उभं राहायचं आहे तर एकरी सांगितलं पाहिजे की एवढे रुपये आम्ही देऊ हजाराच्या आकड्या नाटे आकडे सांगून बनवा बनवीचा कार्यक्रम करू नये असं माझं स्पष्ट होत केंद्राचं पथक देखील आता पाहणीसाठी दाखल झालेलं आहे वेगवेगळ्या ठिकाणी ते पाहणी करतायत काय वाटतंय केंद्राकडून अपेक्षा आहेत पाहणी करा आणि काही करा लवकर पैसे पाठवा असं आमचं म्हणणं आहे आणि ते असे असले पाहिजे की तो शेतकरी पुन्हा उभा राहायला पाहिजे एक तर दोन गोष्टी केल्या पाहिजे ही मदत तर केलीच पाहिजे परंतु कर्जमाफीचे जे तुम्ही शब्द दिले तुम्ही परत आता तीस जून सांगायला सुरुवात केलेली आहे एकतीस मार्चला शेतकऱ्यांचं वर्ष संपतोय आर्थिक वर्ष तुम्हाला निर्णय दिला पाहिजे तो अगोदर दिला पाहिजे निवडणुकीच्या अगोदर दिला तर तुम्हाला फायदा होईल त्याचा तसा निर्णय कर्जमाफी केली म्हणून आणि कर्ज उतरून टाका सगळ्यांच्या डोक्यावरच सात बारा वरच आग्रह या पदकाची जी पाहणी आहे ही एवढं फारस होती का कारण रात्री जाणं मोबाईलच्या टॉवर मध्ये पाहणी करणं खरं निर्णय त्यांना कशी पाहणी करायची करावं ते आम्हाला एकरी किती रुपये मिळाले मदतीचे आणि किती शेतकऱ्यांना मिळाले हा खरा महत्वाचा प्रश्न आहे बरं हा प्रश्न महाराष्ट्रातल्या खूप जिल्ह्यांचा आहे खूप शेतकऱ्यांचा आहे कारण एका बाजूला अतिवृष्टी झाली ढकफुट्या झाल्या वाहून गेलं दुसऱ्या बाजूला सतत पाऊस चालल्यानं सुद्धा नुकसान झालेलं आहे त्यांचं काय करणार आहे तुम्ही तिकडे तर अजून फिरकायला तयार नाहीत ते अगं युतीचा घटक पक्ष आहे राष्ट्रवादी अजित पवार सांगताय का शेतकऱ्यांनी कर्जमाफीची अपेक्षा करू नाही काय चाललंय आता खरं म्हणजे शेतकऱ्याला तुम्ही फसू शकत नाही तुम्ही जाहीरपणे सांगितलं काय मी कर्जमाफी करू आता अपेक्षा करू नये फुकट किती वेळा वाटायचं हे शब्द तरी शोधतात का आणि दुर्दैवाची गोष्ट अशी की शेतकऱ्याचा मुलगा म्हणायचं आणि शेतकऱ्याच्या अपेक्षा भंग करायची त्यांना दिल्या खोटे आश्वासन खोटे दे तुमच्या याचा अर्थ तुम्ही फसवायला निघालात शेतकऱ्याला बिलकुल बरोबर नाही जिल्ह्यामध्ये आज बिबट्यांचा मोठा आहे दो दोष सुरू आहे अनेक ठिकाणी लहान मुलांचा जीव गेला आहे शेतकरी दास्तावलेल्या आहेत होत्यांकरता अभयारण्य करावं लागत होतं ही अवस्था होती का प्राण्यांसाठी अभयारण्य असायचं का तिथे प्राण्यांना संचार करता हवा आता उलटी परिस्थिती माणसांसाठी अभयारण्य करायची पाळी आली त्याला माणसाला अभय काय देणार तुम्ही या जीवाचं काय करायचं लहान बालकांचं काय करायचं आहे महिला सतत कामाला जातात त्यांचं भवितव्य काय त्यांचं काय काय होणार त्यांच्या भवती कसं संकटांना माहीत नाही अशी इतकी गोंधळाची अवस्था कठीण अवस्था संपूर्णपणे या बिबट्यांमुळे झाली सरकार त्याच्या बाबतीत ठप्प आहे काही करायला तयार नाही काही निर्णय घ्यायला तयार नाही अत्यंत दुर्दैवी अवस्था आहे स्वराज्य संस्थेला कसं वातावरण आहे जिल्ह्यामध्ये चांगलं वातावरण आहे आमचं लोकांचा अपेक्षा भंग झालेलं आहे सरकारच्या बाबतीत आणि दोन तीन वर्ष ज्या पत्तीचे कारभार हे चालले अधिकाऱ्यांचे त्यामुळं तर खूपच त्रास लोकांना सहन करावा लागलेला आहे त्यामुळं आमची महाविकास आघाडी निश्चितपणे चांगलं यश मिळते आता नगरपालिका निवडणूक लागत आहे आज तुम्ही आढावा बैठक घेत आहेत एकूणच जिल्ह्यातली जर परिस्थिती पाहिली तर कोणते मुद्दे घेऊन तुम्ही जनतेसमोर अनेक मुद्दे मुद्द्यांना कुठं म्हणजे सांगतोय तुम्हाला की अधिकाऱ्यांच्या काळामध्ये प्रचंड भ्रष्टाचार वाढलेला आहे थोडं सीओ होते कोणी होते हे सगळे नगरपालिकेंचे यांचा कारभार हे हाती कारभार चालला लोकप्रतिनिधीत नव्हते प्रचंड भ्रष्टाचार त्यांनी केलेला आहे लोकांच्या अडचणीमध्ये भर पाडलेली आहे त्यांनी तिथं वस्तुस्थिती आहे म्हणजे सगळ्या नगरपालिकेमध्ये प्रचंड कुंड्या झालेल्या सगळ्या नगरपालिकेच्या तुम्ही पाहिलं तर लोकप्रतिनिधी ज्यावेळेस होते त्यावेळेसची परिस्थिती आणि आताच्या परिस्थितीत तुम्हाला जमीन आसमानाचा फरक दिसेल ही वस्तुस्थिती आहे अनेक गोष्टी आहेत भ्रष्टाचाराचा मुद्दा आहे अंमली पदार्थ प्रचंड वाढ झालेली अलीकडच्या काळामध्ये जे अंमली पदार्थ राजरोजपणे पानपट्ट्यांवर मिळायला लागले ला अशी अवस्था आहे विशेषतः हायस्कूलचे मुलं लहान वय पाचवीचा मुलगा अंमली गोळ्या खाऊन गाव घरी जाणं सुरू दाल। झालेलं आहे ही ही अवस्था जर दिसते आहे हे सरकारचं नियंत्रण नाही या सरकारी संरक्षण या पद्धतीला आहे काय अशी काळजी आम्हा सगळ्यांना वाटते चार वर्ष निवडणुका नाही झाल्या आणि बोगस मतदान भरपूर नाही आम्ही तर दाखवून दिलेलं आहे का बोगस मतदान आहे शंभर टक्के बोगस मतदान आहे आम्ही त्यामध्ये निवडणूक आयोगाला पत्र दिलेलं आहे निवडणूक आयोग आम्ही स्वतः जाऊन भेटलेलो आहोत सर्वपक्षीय जाऊन भेटलेलो आहोत त्यांनी ती दुरुस्ती केली पाहिजे आम्हाला आश्वासन दिलेली आहे आता जे बोगस आता आहे ते रोखण्याचं काम आता निवडणूक का आयोग करत नाही कारण त्याच्या पाठीमाग कुणीतरी आहे निवडणूक आयोग स्वतःच स्वायत्तता राहिलेली नाही त्याची त्याला कुणीतरी चालवतं ही स्थिती दिसते आहे त्यावेळेस आता जनतेला हे काही गोष्टी हातात घ्याव्या लागतील निवडणूक आयोग म्हणत की जे पोलिंग एजंट त्या ठिकाणी पक्षाचे असतात मग ते मतदानाच्या वेळेस निवडणुकाची मतदार यादी हा बेसिक डॉक्युमेंट आहे तुमची निकोप जर निवडणूक पाहिजे असेल आणि ह्या काळामध्ये असं आहे की आता डिजिटलचा काळ आहे तुम्हाला किती वेळा दुबार आले ती बार आले हे एका वन क्लिक जर समजू शकतं तर निवडणूक आयोग त्या सॉफ्टवेअरचा वापर का करत नाही त्याला कोण निर्बंध घालत कोण त्यांना हा सॉफ्टवेअर वापरू नये म्हणून सांगत आहे कुणीतरी आहे असं की त्यांना कंट्रोल करतोय निवडणूक आयोगाला आणि त्याच्यातून ते जी बोगस असलेले नावं तसेच ठेवण्याचा प्रयत्न हा निवडणूक आयोगाचा स्वतःचा आहे असं वाटून डबल स्टारचा निर्णय निवडणूक कसा त्या निर्णयाकडे काय आता तुम्ही कस अंमलबजावणी करता आमचं लक्ष आहे त्याच्यावर आम्ही जाणीवपूर्वक लक्ष ठेवू फक्त आश्वासन चालणार नाही निवडणूक आयोग आता खरं म्हणजे केंद्रीय निवडणूक आयोग आहे की आता पक्ष स्थापन करायला हरकत नाही असं वाटून गेलं राहुलजींनी आरोप केल्यानंतर ते उत्तर ज्या आपण थातूर मातूर उत्तर देत चुकीचे उत्तर देत म्हणजे एखाद्या दे राजकारण्या उत्तर द्यावं असं जर निवडणूक आयोग उत्तर देत असत त्यांनी खुलासा केला पाहिजे स्पष्टीकरण केलं पाहिजे तुमचं जनतेचं राहुलजींचंच नाही जनतेचं समाधान करून दिलं पाहिजे का तुम्ही सांगता ते नाही ही वस्तुस्थिती असं म्हटलं पाहिजे त्याऐवजी हो ते राजकारण्यासारखे आरोप करतात चुकीचे एकदम ही संपूर्णपणे लोकशाहीची दिशाच चुकीच्या जा दिशेने जात आहे बिहारचं आज पहिल्या टप्प्याचं मतदान पार पडतंय काय परिस्थिती राहील आणि भाजप किंवा नितीश कुमारांना पुन्हा तिथली जनता स्वीकारेल असं वाटतं किंवा सगळं आता लक्षात येत आहे की भाजप आहे नितीश कुमार आहे त्यांचे एन डी ए याच्या विरोधात गेलेत लोक लोकांना वस्तुस्थिती कळालेली आहे तुम्हाला लक्षात येईल की ते, है, है, ते एक वेगळं आता चित्र उभं राहील दिसेल देशाच्या पुन्हा आता बदलाला सुरुवात झाली राजकीय बदलाला काही दिवसामध्ये राजकीय राज्याचे बदल दिसतील केंद्राचे बदल तुम्हाला झालेले दिसतील